छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित chava या हिंदी चित्रपट प्रदर्शित होऊन आज 3 दिवस झाले आहेत. संभाजी महाराज यांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेता vicky kaushal आणि अभिनेत्री rashmika mandana यांचं या सिनेमामुळे जणू नशीबच उजळलं आहे. vicky kaushal यांनी छत्रपती संभाजी महाराज तर rashmika mandana यांनी येसुबाई यांची भूमिका साकारली आहे. 14 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने अवघ्या 3 दिवसात बॉक्स ऑफिसवर जणू धुमाकूळच घातला आहे. अनेक विक्रम मोडीत काढले आहेत. अभिनेता vicky kaushal आणि अभिनेत्री rashmika mandana या दोघांचाही हा पहिलाच ऐतिहासिक चित्रपट आहे. देशभरात या चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. मात्र प्रदर्शनापूर्वी हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात अडकला होता. अशातच दिग्दर्शक उतेकर यांनी लोक आग्रहास्तव यातील महाराजांचे एक गाणे काढून टाकले. मात्र आता चित्रपटगृहांमध्ये हाऊसफुलचा बोर्ड झळकताना दिसत आहे. मॅडॉक प्रोडक्शनने बनवलेल्या chava या सिनेमाच्या रिलीज दिवशी कमाईचा मोठा आकडा पार केला होता. या चित्रपटाने पहिल्या दिवशी सुमारे 31.1 कोटी रुपये आणि दुसऱ्या दिवशी 39.30 कोटी रुपयांची कमाई केली आहे. म्हणजेच चित्रपटाने अवघ्या 2 दिवसात 70.40 कोटींची कमाई केली आहे. तर आज तिसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत या चित्रपटाने सुमारे 33.37 कोटींची कमाई केली असून 100 कोटींचा आकडा देखील याने पार केला आहे. chava या सिनेमाने अवघ्या 3 दिवसात 100 कोटींची कमाई करून स्काय फोर्सचा रेकॉर्ड मोडला आहे. अक्षय कुमारच्या स्काय फोर्स या चित्रपटाने 8 दिवसात 100 कोटींचा टप्पा पार केला होता. त्याचबरोबर छावाने यापेक्षा तिप्पट वेगाने कमाई करत 100 कोटींचा टप्पा अवघ्या पहिल्याच आठवड्यात म्हणजेच 3च दिवसात पार केला आहे. लवकरच हा चित्रपट 200 कोटींचा टप्पा देखील लवकर पार करेल असेच सध्याचे चित्र आहे. मात्र याआधी फक्त त्याच्या उरी the surgical स्ट्राईकने पहिल्या आठवड्यात 35.73 कोटी रुपयांची कमाई केली होती. याशिवाय त्याच्या राझी चित्रपटाची पहिल्या आठवड्यातील कमाई ही फक्त 32.94 कोटी रुपये एवढी होती. chava या सिनेमाने सर्व विक्रम मोडीत काढत हा चित्रपट विकी कौशलचा पहिल्याच आठवड्यामध्ये सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला आहे. दरम्यान असेही म्हटले जात आहे की chava हा चित्रपट 130 कोटी रुपयांना बनवण्यात आला आहे. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्या दिग्दर्शनाखाली बनवलेल्या या चित्रपटात अभिनेता vicky kaushal आणि अभिनेत्री rashmika mandana यांच्या प्रमुख भूमिका आहेत.
तर अभिनेता अक्षय खन्ना, आशुतोष राणा, दिव्या दत्ता आणि विनीत कुमार सिंग यांसारखे मोठे चेहरे देखील या चित्रपटात झळकताना दिसत आहेत. अभिनेता विकी कौशलच्या सर्व चित्रपटांपैकी एकही चित्रपटाने पहिल्याच आठवड्यामध्ये 100 कोटींचा टप्पा ओलांडला नव्हता. या चित्रपट पाहताना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास डोळ्यांसमोर तरळू लागतो. या चित्रपटाला प्रेक्षकांकडून आजही भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पाहण्यात काहीच हरकत नाही.